नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत हिवाळ्यात पपई खाण्याचे सहा फायदे. चला तर बघूया. एक. पपई व्हिटॅमिन सीचा एक उत्तम स्रोत आहे, जो रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आवश्यक आहे. हिवाळ्यात पपईचे सेवन केल्यास हंगामी आजारांपासून संरक्षण मिळू शकते. दोन. पपईमध्ये पपेनसारखे एन्झाईम्स असतात, जे पचनास मदत करतात. हिवाळ्यात जेव्हा पचन मंदावते तेव्हा आपल्या आहारात पपईचा समावेश केल्याने मोठा फायदा होऊ शकतो. तीन. कॅरोटीनॉइड्स आणि फ्लेव्होनॉइड्स पपईमध्ये अँटीऑक्सिडंटची उपस्थिती दाखवतात, तसेच ऑक्सिडेटिव्ह तणावाचा सामना करण्यास मदत करू शकतात. चार. पपईमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, जे हायड्रेशन पातळी राखण्यास मदत करते. थंडीच्या महिन्यात पुरेसे हायड्रेट राहणे महत्त्वाचे आहे, कारण ते विविध शारीरिक कार्यांना समर्थन देते. पाच. भरपूर फायबर. पपईतील फायबरचे प्रमाण आतड्यांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्यास आणि बद्धकोष्ठता टाळण्यासाठी मदत करते. हे विशेषतः हिवाळ्यात महत्त्वाचे आहे, जेव्हा आहाराच्या सवयी बदलू शकतात. सहा. पपई हे व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी सारख्या त्वचेसाठी अनुकूल पोषक तत्वांसाठी ओळखले जाते. हिवाळ्यात पपईचे सेवन केल्याने त्वचा निरोगी राहण्यास मदत होते.